नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 74वरील 38वा धडा chala ladu banau ya, इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील. चला तर बघूया कृती कर, चला लाडू बनवूया. तर दिवाळीमध्ये कोणाकोणाच्या घरी लाडू बनविले सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. सर्वांच्या घरी लाडू बनविलेले असतात. तर तुम्हाला लाडू बनविता येतात का? चला तर आपण आज शिकणार आहोत लाडू कसे बनवायचे. रीमा शेंगदाण्याचा कूट आण. आई या मुलीला काय म्हणते? रीमा शेंगदाण्याचा कूट आण. तेजस किसलेला गूळ आण. हे दोघे घेऊन येतात. काय रीमा काय घेऊन येते? शेंगदाण्याचा कूट. तेजस काय घेऊन येतो? गूळ, किसलेला गूळ. त्यानंतर किसलेला गूळ आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र करा. हे दोघे एकत्र करतात, शेंगदाण्याचा कूट आणि किसलेला गूळ. पुढे बघूया. एकत्र केलेले मिश्रण हातात घ्या, त्याचे गोल गोल लाडू तयार करा. त्याचे गोल गोल लाडू तयार करा. तयार लाडू ताटात ठेवा. सर्वांनी लाडू घ्या आणि खा. बघा, या मुलांनी लाडू तयार केले व सर्वांना लाडू देताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही सुद्धा असे लाडू तयार करून आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना देऊ शकता. तुम्हाला सुद्धा आवडते का लाडू बनविण्यासाठी? कोण कोण आईला मदत करते विद्यार्थी मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लाडू बनवायची कृती करून लाडू बनवायला शिकायचं आहे. सर्वांनी लाडू घ्या आणि खा. बघा, ही तिच्या वडिलांना लाडू देताना आपल्याला दिसत आहे. शाबास, वडिलांनी त्याला शाबासकी दिली. शाबास मुलांनो, खूपच छान. बघा, त्यांना शाबासकी मिळत आहे. शाबास मुलांनो, खूपच छान. त्यांनी छान असे लाडू केलेले आहेत. अशा प्रकारे लाडू बनवायचे आहेत. तुम्हीसुद्धा घरी बनवायचे आहेत. असेच नवनवीन गमतीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.